तारदाळमध्ये मदन कारंडे यांच्या पदयात्रेस महिला युवकांची लक्षणीय गर्दी. मदन कारंडे यांना दिला अनेकांनी पाठिंबा. परिवर्तन करणार, युवकांची गर्जना. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांनी तारदाळ येथील ग्रामदैवत शिरकाई देवीचे दर्शन घेत श्रीफळ वाढवून पदयात्रेचा शुभारंभ मंगळवारी करण्यात आलाय. यावेळी सदरची पदयात्रा मारुती मंदिर, गावभाग विठ्ठल मंदिर, ज्ञानेश्वर नगर, माळभाग, दसरा चौक, चांदणी चौक, जावईवाडी परिसरातून काढण्यात आली आहे. यावेळी महाविकास आघाडीचे कार्यकर्त्यांनी रामकृष्ण हरी वाजवा तुतारी हा जयघोष करीत परिसर दणाणून सोडलाय. यावेळी अनेक महिलांनी मदन कारंडे यांचे औक्षण करीत त्यांचे स्वागत करून त्यांना पाठिंबा दर्शविला. यावेळी चर्मकार समाजाचे बाळ खांडेकर परिवाराचा तसेच माजी सरपंच श्रीमती विभूते व विभूते परिवार यांनी मदन कारंडे यांना आपला जाहीर पाठिंबा दिलाय. या प्रसंगी यासीन मुजावर, चंद्रकांत तांबवे, नयन कांबळे, मालुताई चौगुले, अस्मिता तांबवे, सुरेखा कांबळे, शिवलिंग पाटील, गजानन पाटील, पवन शिंदे, संजय तिवडे, विश्वनाथ मांजरे, भाऊसो चौगुले, मुसाली मुजावर, मनोज कांबळे, उदय कोळी, शिवाजी भुयेकर, विशाल पवार, सुधाकर कदम, सतीश खोचरे, गजानन पाटील, गणेश पाटील, निलेश वाणी, विकास खोत, सर्वजित भगत, प्रवीण जाधव, इरफान मुजावर, सचिन पाटील, आनंदा ग्वाडी, दत्ता सोनवले, अभिजित चौगुले, सचिन भोसले, सुनील पाटील, सुनील शिंदे, संजय वास्कर, दगडू खोचरे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने पदयात्रेत सहभागी झाल्या होत्या.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.